कवठेमहांकाळमध्ये कार व मोटरसायकलची समोरासमोर धडक, अपघातात एक गंभीर जखमी. महांकाली साखर कारखान्यासमोरील घटना. कवठेमहांकाळ शहरातील महांकाली सहकारी साखर कारखान्यासमोर एका चारचाकी कारने दुचाकीस्वाराला समोरून जोरदार धडक दिल्याने एकजण गंभीर जखमी झाला आहे. दादासो ज्ञानदेव कदम, वय चाळीस, राहणार नरसिंहगाव, तालुका कवठेमहांकाळ असे जखमीचे नाव आहे. सदरची घटना रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास घडली आहे. कवठेमहांकाळ शहरातून चारचाकी वाहन क्रमांक M H zero one A E पंच्याहत्तर झिरो सहा शिरढोणकडे निघाली होती. यावेळी समोरून येत असलेली मोटरसायकल क्रमांक M H ten B D चौऱ्याहत्तर एकवीस शिरढोणवरून कवठेमहांकाळ शहरात येत होती. यावेळी महांकाली सहकारी साखर कारखान्यासमोरील मुख्य गेटसमोर आल्यानंतर चारचाकी वाहनाने दुचाकी वाहनाला समोरून जोरदार धडक दिली. यामध्ये दुचाकीस्वार दादासो कदम हे गंभीर जखमी झाले आहेत. या धडकेत दुचाकीस्वाराच्या पायाला मोठी दुखापत झाली असून पुढील उपचारासाठी सांगली येथे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.